नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज एकवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आपण प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अमरावती या ठिकाणी जाते लोकलचा कापूस अवकालेली शंभर क्विंटल, जास्तीचा दर सात हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. सावनेर या ठिकाणी जाते लोकलचा कापूस अवकालेली चार हजार क्विंटल, जास्ती दर सात हजार पंच्याहत्तर रुपये क्विंटल. राळेगाव या ठिकाणी लोकलचा कापूस जास्तीत दर सात हजार पाचशे वीस रुपये क्विंटल. भद्रावती या ठिकाणी जाते लोकलचा कापूस जास्तीत दर सात हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल. समुद्रपूर या ठिकाणी जाते लोकलचा कापूस जास्तीत दर सात हजार चारशे एकवीस रुपये क्विंटल. मौदा या ठिकाणी जाते लोकलचा कापूस जास्तीत दर सहा हजार नऊशे रुपये क्विंटल. घाटंजी या ठिकाणी एल आर ए मध्यम स्टेपलचा कापूस जास्तीत दर सात हजार पाचशे वीस रुपये क्विंटल. उमरेड या ठिकाणी लोकलचा कापूस आहे जास्तीत दर सात हजार दोनशे वीस रुपये क्विंटल. देऊळगाव राजा या ठिकाणी लोकलचा कापूस जास्तीत दर सात हजार आठशे रुपये क्विंटल.